नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी आज आपण पी वाय क्यू टॉपिक्स मित्रांनो डिस्कशन करणार आहोत. खूप महत्त्वपूर्ण आजचा पर्टिक्युलर सेशन आहे. दोन हजार सव्वीसचं जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात तर आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर होतात. एक म्हणजे पेपर वन हा कॉमन असतो, म्हणजे सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा कॉमन पेपर असतो. सेकंड सब्जेक्टिव्ह, आणि या सब्जेक्टिव्ह पेपरमध्ये आपल्या पेपर क्रमांक टू हिस्ट्री जर आहे तर हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघायचं. हिस्ट्रीमध्ये मित्रांनो दहा युनिट्स आपल्याला अभ्यासक्रमात दिलेले आहे आणि या दहा युनिटपैकी सुरुवातीच्या तीन युनिट आपण बघतो की पूर्णतः आधारित आहे ANCIENT HISTORYवर, प्राचीन भारताचा इतिहास यावर आधारित आहे आपल्या सुरुवातीच्या तीन युनिट. आणि लक्षात घ्या, फक्त हे तीनच युनिट नाही तर या युनिटमधून विचारलेले जे टॉपिक्स आहे, फॉर एक्झाम्पल ANCIENT HISTORYमधून तीसपेक्षा जास्त मार्कांसाठी क्वेश्चन्स जे आहे ते आपल्याला येत असतात. सो अशा वेळी आपण एक होल सिलेबसचा अभ्यास करीत असतो. सिलेबसमध्ये दहा पर्टिक्युलर भाग आहे हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण या सिलेबस व्यतिरिक्त आपल्याला जे महत्त्वपूर्ण पॉइंट्स लक्षात घ्यायला हवं दोन हजार सव्वीसच्या अभ्यास प्रिपरेशनसाठी ते म्हणजे अँशियंटवर आधारलेले पी वाय क्यूज कुठले कुठले आहे. तर आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये दोन हजार एकोणवीसचं प्रश्नसंच आपण ANCIENT HISTORYचं ॲनालाइज केलेलं आणि सोबतच दोन हजार चोवीसचं असे दोन वर्षांचे पेपर यामध्ये ANCIENT HISTORYवर जे महत्त्वपूर्ण प्रश्न विचारण्यात आलेले आहे हे प्रश्न आपण आज ॲनालाइज करणार आहोत. आणि यातून सिक्स्टी आपल्याला काय दिसून येईल असे पर्टिक्युलर टॉपिक्स आहे जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. इतकंच नाही तर या पर्टिक्युलर सिरीजच्या माध्यमातून टोटल फाईव्ह टू सिक्स इयर्सचे जे काही पी वाय क्यूज आहे स्पेसिफिक अँशियंटवर आधारित हे आपण डिस्कशन करणार आहोत. कारण ANCIENT HISTORYवर मोस्ट क्वेश्चन विचारलं जातं आणि खूप महत्त्वपूर्ण असा भाग आहे. भरपूर विद्यार्थी मित्र या भागातून येणारे जे प्रश्न आहे ते सोडून देत असतात, योग्यरित्या आन्सर देत नाही, त्यांना आन्सर करीत असताना खूप जास्त डिफिकल्टीज होत असतं, कन्फ्युजन क्रिएट होत असतं. आणि या सगळ्या समस्यांवर आज तुम्हाला हे साठ टॉपिक्स जे आहे हमखास येणाऱ्या परीक्षेमध्ये येताना दिसून येणार आहे.
सो आपण व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर क्रमांक दोन इतिहास, इतिहासासाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आणि लक्षात घ्या, एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आपली न्यू बॅच जी आहे हिस्ट्रीसाठी सुरू होत आहे. या बॅचला आपण जॉईन करा. यातून काय होईल, डेली बेसिसवर बारा वाजता तुमचं सेशन होणार आहे. या लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून हिस्ट्रीचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण म्हणजे दहा युनिट्स मित्रांनो लाईव्ह क्लिअर करूया. ठीक आहे. आणि इतकंच नाही तर रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर आपण पाहिजे तितके त्या आपण बघू शकतो. हिस्ट्रीसाठी मार्केटमध्ये वेगवेगळ्या बुक्स अवेलेबल आहे. या बुक्स न वापरता फक्त नोट्स जरी तुम्ही माझ्या यूज केल्या तर हमखास तुम्ही ही परीक्षा क्वालिफाय होणार आहात. आपल्या प्रॅक्टिसकरिता एम सी क्यूज आहे, पी वाय क्यूज आहे, पी वाय क्यूज टॉपिक आहे, पेपर ॲनालाइज आपण करणार आहोत. म्हणजे संपूर्ण हिस्ट्रीचा अभ्यास आपण या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून करूया. आणि लक्षात घ्या, वन इयर्स व्हॅलिडिटी आहे. किती? संपूर्ण एक वर्ष, म्हणजे एक डिसेंबरपासून जर तुम्ही जॉईन केलेलं तरीही पुढच्या डिसेंबरपर्यंत म्हणजे एक वर्ष या कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. आणि यावर पेपर क्रमांक वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, कारण दोन पेपर आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये, तर दोनही पेपरचं तुमचं संपूर्ण अभ्यास जे आहे या कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. कोर्स जॉईनिंगची फीज आठ हजार रुपये आहे. ऑफिशियल्स नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून सरळ तुम्ही ॲपवरून देखील डेमो लेक्चर बघून जे आहे कोर्सला जॉईन करू शकता. बघा हे नंबर्स आहे, यावर आजच कॉन्टॅक्ट करून एक डिसेंबरपासून पेपर टू हिस्ट्रीच्या बॅचला मित्रांनो जॉईन करून घ्या. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण बघूया दोन हजार एकोणवीसचं जे काही पी वाय क्यूज आहे आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून सिक्स्टीन ANCIENT HISTORYचे टॉपिक्स मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला हमखास करायचं आहे. ओके, सो पहिलं टॉपिक आहे महापाषाण स्थळांचा अभ्यास करा. संपूर्ण महापाषाण स्थळ यावर वारंवार कुठलं महापाषाण स्थळ आहे कुठलं नाही असं प्रश्न येतात. सेम रिपीटेड फॉर्ममध्ये ताम्रपाषाणिक स्थळांवर देखील प्रश्न तुम्हाला विचारलेले आहे. त्यामुळे हे दोनही रिपीटेड दोन हजार एकोणवीसच्या प्रश्नसंचामधील आहे आणि तुम्हाला समोर चालून जे आहे चोवीसमध्ये देखील हा रिपीटेड टॉपिक दिसून येईल. हडप्पा सभ्यतेचा अभ्यास करा. व्यापारी केंद्र कुठले होते, हडप्पा काळातील प्रमुख जे स्थळं आहे, व्यापार कशा प्रकारे व्हायचं, तर हा महत्त्वाचा प्रश्न इथून आलेला आहे. हडप्पामध्ये कुठले असे स्पेसिफिक आपण बघा, हडप्पा सभ्यतेचा आपण अभ्यास करीत असताना वेगवेगळे जे ठिकाण आहे, ठीक आहे, मग ते कालीबंगण असू द्या, लोथल असू द्या, मोहनजोदडो असू द्या, हडप्पा असू द्या, तर त्यामध्ये काय नेमकं सापडलेलं आहे, जसं अग्निकुंड कुठे सापडलं, अशा प्रकारचा प्रश्न येतं. त्यामुळे स्थळांमध्ये काय विचारलं जातं, म्हणजे काय मिळालं, जसं मनका कुठे मिळालं किंवा सौंदर्य प्रसाधनाची साक्ष आपल्याला कुठे मिळतात, तर असे प्रश्न विचारतात. त्यामुळे हा पॉईंट फोकस करा अभ्यास करताना. अँशियंट टाइम पिरियडचे बंदरगाह जे आहे, प्राचीन बंदरगाह यांवर प्रश्न विचारले जातं. इंडो आणि रोम व्यापारासंबंधित प्रश्न आपल्याला विचारतात. सोळा संस्कारांवर प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळे सोळा संस्कार देखील व्यवस्थित आपल्याला करायचं आहे. सिकंदरचं आक्रमण झालं, मेगस्थनीचं वर्णन, वर्णन म्हणजे त्यांचं संपूर्ण जे वर्णन आहे त्याला डिटेलमध्ये थोडंसं अभ्यास करायचं. म्हणजे आपल्याला वरवर माहीत असतं की मेगस्थनीचं ग्रंथ इंडिका आहे, त्यांनी या या गोष्टींचं यामध्ये वर्णन, फक्त इतकंच नाही तर आणखीन थोडा त्याला विस्तृत फॉर्ममध्ये जे आहे मेगस्थनीचं वर्णन अभ्यास करा. पांड्या राज्यांवर प्रश्न विचारलेला आहे. पश्चिमी शक क्षत्रपांवर प्रश्न आहे, स्पेशली त्यांचे संस्थापकांवर देखील प्रश्न विचारतात. त्यांचं जे व्यापार आहे किंवा समकालीन त्यांचं संघर्ष कोणासोबत चालायचं असं देखील प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आलेला आहे. आता ह्या सगळे टॉपिक तुमचं कव्हर होणार आहे, कारण एक डिसेंबरपासून हिस्ट्रीसाठी आपण बॅच सुरू करीत आहोत. तर एक तारखेपासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा, हे संपूर्ण टॉपिक यामध्ये कव्हर होणार आहे. सोबतच सुदर्शन झील, आता बघा या झीलाविषयी जी आहे ना दोन ते तीन वर्षामध्ये रिपीटेड फॉर्ममध्ये प्रश्न आलेले आहे, त्यामुळे या झीलला तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. त्यामध्ये कशाचं वर्णन आहे, कशा प्रकारे आपल्याला त्यामध्ये दिलेलं आहे, ठीक आहे. Then शिलालेखांमध्ये जुनागडाचा अभ्यास, जुना जुनागड अभिलेखाचा अभ्यास करा स्पेशली. यावर दोन ते तीन प्रश्न दोन ते तीन वर्षांमध्ये आलेला आहे. गुप्त संवत झालं, शक संवत झालं, यांवर देखील प्रश्न आहे. गुप्तकालीन नाणे हा तर खूपच महत्त्वाचा टॉपिक ठरतो आणि वारंवार आपल्याला दिसून येईल की या भागांवर प्रश्न जे आहे ते विचारलं जातं. अश्वमेध प्रकाराचे नाणे म्हणजे स्पेशली हा गुप्तांवर बघा एकच वर्षात दोन प्रश्न कशावर आलेला आहे, गुप्तांवर. फक्त दोनच नाही तर इथे सुद्धा हे नाण्यांचं मी कॉईनचं विचार करीत आहे, तर कॉईनवर दोन प्रश्न, इवन गुप्त संवतवर म्हणजे टोटल इथे तीन प्रश्न झालेले, ठीक आहे. आणखीन तुम्हाला समोर दिसून येईल असे चार ते पाच प्रश्न आपल्याला गुप्तांवरच दोन हजार एकोणवीस मध्ये आलेलं दिसून येतं. त्यानंतर संगम टाइम पिरियडचं जे टर्मॉलॉजी आहे, शब्दावली आहे, त्याला थोडंसं फोकस तुम्हाला करायचं आहे येणाऱ्या परीक्षेसाठी. दुष्काळाचं वर्णन करणारा जसं कुठलं ताम्रपट आहे, तर ताम्रपटांना विसरू नका. इथून आता फोकस केलेला आहे. दोन हजार पंचवीसचं जे क्वेश्चन पेपर आहे त्यामध्ये देखील आपल्याला ताम्रपटांवर प्रश्न दिसून येतात, त्यामुळे याला थोडा आपल्याला आणखीन डीपली अभ्यास करायचा आहे. अँशियंट टाइम पिरियडचं जे शासकांचं टायटल्स आहे, बिरुदे आहे, उपाधी ज्याला आपण म्हणतो, या उपाध्यांचं मित्रांनो अभ्यास करायला विसरू नका. कुठलंही राजवंश जेव्हा आपण सुरुवात करतो, जसं मौर्यविषयी आपण अभ्यास करीत आहोत, तर चंद्रगुप्त मौर्यांचे काय काय टायटल्स आहे हे सुद्धा तुम्ही अभ्यास करताना तिथे लिहून घ्या, म्हणजे हाही टॉपिक तुमचं काय होईल, व्यवस्थित होत राहणार. सुलभ सूत्राचे रचनाकार कोण, म्हणजे अँशियंट जे बुकलिस्ट आहे ते सुद्धा अँशियंट जे आपले सोर्स आहे असं म्हणायचं आपण, या सोर्सवर देखील प्रश्न आहे, तर यालाही तुम्ही मिस करू नका. सातवाहनकालीन जे शब्दावली आहे, टर्म्स जे आहे सातवाहनांच्या, ते विचारलेलं आहे. वशिष्ठपुत्र पुलवामीचं अभिलेखांवर प्रश्न आहे. पल्लव मंदिर स्थापत्य कला झालं, वाकाटकांचं मंदिर स्थापत्य झालं, त्यानंतर आजीवकांना जे काही दान देण्यात आलेलं त्यावर देखील आपल्याला प्रश्न जे आहे ते दिसून येतं. आता बघा, हे जे अढे अजिंठा शैलगृह आहे, अजिंठांवर प्रश्न विचारलेला आहे. सातवाहनाचा प्रशासनावर देखील फोकस केलेला आहे. ठीक आहे, प्रशासनाचा अभ्यास करा, म्हणजे सातवाहनांवर लक्षात घ्या, इथे एक प्रश्न आलेला, इथे एक प्रश्न, म्हणजे दोन प्रश्न इथूनच झालेले. वाकाटकांवर इथे एक प्रश्न आहे, इथेही आहे, म्हणजे दोन प्रश्न वाकाटकांवर दिसून येतं. ठीक आहे, सो सातवाहनांचं प्रशासन, वाकाटकांचं, then जे काही अँशियंट टाइमच्या टर्म्स आहे, टर्म्सचा अभ्यास करायला विसरायचं नाही. चोल मंदिर स्थापत्य, परमार मंदिर स्थापत्य आणि देवगिरीचे यादवांच्या कॉइन्सवर प्रश्न आहे. तर देवगिरीचे यादव संपूर्ण टॉपिक आपण काय करायचं, अभ्यास करायचा आहे. तर मेजरली तुम्हा सगळ्यांना एक पॅटर्न जे आहे दोन हजार एकोणवीसचं लक्षात आलेलं आहे. तर हे जे मी तुम्हाला सुरुवातीचे तीस टॉपिक सांगितले ना, हे तीस टॉपिक जे आहे प्रत्येक स्लाइडवर दहा दहा अकरा अकरा टॉपिक आहे. तर हे सुरुवातीचे तीस टॉपिक झाले मित्रांनो. तर दोन हजार चोवीसचं बघा काय काय विचारण्यात आलेलं आहे. तर ट्वेंटी ट्वेंटी फोरचं जे P Y Q thirty most जे टॉपिक आहे त्यामधील पहिलं उत्खनन पद्धती हा टॉपिक करायला विसरू नका. तर सध्या आपल्याला यावर फोकस केलेलं दिसून येतं. पंचवीसमध्ये देखील याशी रिलेटेड एक प्रश्न आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळे उत्खनन पद्धती व्यवस्थित करा. ताम्रपाषाणिक स्थळ यावर एकोणवीसमध्ये देखील प्रश्न आलेल्या. ऋग्वेद टाइम पिरियडमधील जे संज्ञा आहे म्हणजे टर्म्स जे आहे, ठीक आहे, त्यावर फोकस करा थोडं, कारण यावर किंवा जे व्यापारासंबंधी टर्म्स आहे अँशियंट टाइम पिरियडच्या त्यांवर बरंचसं फोकस आपल्याला परीक्षेमध्ये दिसून येतं. सोळा महाजन पद आणि त्यांच्या राजधान्या, आणि इतकंच नाही तर इथे आणखीन एक बाब जोडून घ्या की आधुनिक ते कोणत्या क्षेत्रामध्ये येतात तिथून देखील प्रश्न विचारला आहे.
आर्यमंजुश्री मूलकल्प यावर प्रश्न आहे. म्हणजे आपण इथून म्हणू शकतो की आपलं जे अँशियंटचे सोर्सेस आहे या सोर्सेसवर दरवर्षी प्रश्न विचारतात. म्हणजे येणाऱ्या जे काही आपलं एक्झामिनेशन आहे दोन हजार सव्वीसचं त्यासाठी हा टॉपिक तुम्ही करूनच ठेवा. ठीक आहे. सेम हे अमर कोश ग्रंथ जे आहे म्हणजे सोर्सवर परत दुसरा प्रश्न आहे. अशोकांचं जे काही अभिलेख आहे त्यांवर प्रश्न आहे. बौद्ध संगीतींवर अभ्या अभ्यास करा. ठीक आहे. हा कुठे झाली, अध्यक्ष कोण होते, कोणी संरक्षण दिलं, ठीक आहे, काय महत्त्वाच्या बाबी घडल्या, तर असं अभ्यास करा. Then Chachnama, आता हे सुद्धा एक आपण म्हणू शकतो की सोर्सवर आधारितच हा काय आहे तर एक पर्टिक्युलर प्रश्न आहे. तर तीन प्रश्न इथेच झाले जे आपल्याला लिटरली सोर्स जे आहे साहित्यिक स्रोतांवर विचारलेले आहे. ठीक आहे. इथे बघा राजतरंगिणी, ठीक आहे, तर राजतरंगिणी असे चार प्रश्न म्हणजे आठ मार्क तुम्हाला, किती आठ मार्क मित्रांनो कशावर आहे, जे प्राचीन सोर्स आहे, प्राचीन स्रोत यावर डायरेक्ट तुम्हाला आठ मार्कासाठी प्रश्न दिसून येत आहे. ठीक आहे. म्हणजे हा टॉपिक तुम्हाला किती महत्त्वाचा ठरेल सव्वीस साठी सुद्धा हे तुमच्या नक्कीच या सेशनच्या माध्यमातून लक्षात येत असेल. Then पुरातत्वीय अन्वेषण पद्धती जी आहे याचा अभ्यास करायला विसरू नका. हा सेकंड सिमिलर प्रश्न तुम्हाला दिसून येईल. अभिलेखांचा अभ्यास करा कारण अभिलेखांवर मेजरली फोकस केलेला आहे. ठीक आहे. अभिलेखांमध्ये स्पेसिफिक गुप्त अभिलेखांचा अभ्यास करा. ठीक आहे. अशोकांवर बघा एक दोन प्रश्न आहे, दोन प्रश्न. ठीक आहे. कनकहल्ली अभिलेखांविषयी आणि असा कुठला जो अभिलेख आहे जो संघभेदविषयी माहिती देतं, याचा अर्थ हे दोनही प्रश्न अशोकांवर आहे. दोन प्रश्न म्हणजे चार मार्क इथेच झाले, सम्राट अशोकांवर विचारलं जात आहे. Then ना नागनिकांचा नानाघाट अभिलेख जो आहे त्यावर प्रश्न आहे. ठीक आहे. म्हणजे अभिलेखांवर तुम्ही स्वतः नोटीस करा किती प्रश्न विचारलं जात आहे. पश्चिकी पश्चिमे जे शकक्षत्रप आहे, आता इथे दोन हजार एकोणवीस मध्ये देखील यांवर प्रश्न होतं आणि दोन हजार चोवीस मध्ये देखील या टॉपिकवर प्रश्न आहे. म्हणजे हा किती महत्त्वाचा आहे. ठीक आहे. रुद्रदामनचं जुनागड अभिलेख हे दोन हजार एकोणवीस मध्ये सुद्धा यातून प्रश्न विचारलेला आपल्याला दिसून येतं. आता पुरंदुरू कशावर आहे, ठीक आहे, म्हणजे हे पांड्यांचं परत प्रश्न आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये देखील पांड्यांवर प्रश्न आलेलं. इथे दोन नवीन टॉपिक ॲड ॲड करायचं, एक म्हणजे सालकायन वंश आणि एक विष्णुकुंठित, हे दोनही अभ्यास करा. दोन हजार चोवीस मध्ये या दोनहींवर जे आहे ना प्रश्न विचारलेले आहे. Then वाकाटकांमध्ये आपण बघतो दोन हजार एकोणवीसला देखील वाकाटकांवर प्रश्न होता आणि चोवीस मध्ये देखील. त्यामुळे संपूर्ण यांचं प्रशासन असो, राजनैतिक परिस्थिती असो, सगळं अभ्यास करायचं. चोल वंश दोन हजार एकोणवीस मध्ये सुद्धा आणि चोवीस दोनही वर्षी चोलांवर प्रश्न आहे. पेरिपुराम ग्र ग्रंथ जे आहे त्यावर म्हणजे स्पेसिफिक लक्ष लक्षात घ्या, शैववाद, वैष्णववाद, ठीक आहे, हे पंथांचा अभ्यास करायला विसरू नका. आणि दोन हजार सव्वीसचं जे क्वेश्चन पेपर आहे त्यामध्ये देखील यांवरूनच प्रश्न आलेले दिसून येईल. कांचीपुरम, ठीक आहे, हे कशासाठी म्हणजे स्पेसिफिक आपल्याला स्थळ दिलेलं असतं ते कशासाठी फेमस आहे अशाही स्वरूपाचे प्रश्न आहे. दुभाग काय असतं, प्रयाग प्रशस्ती, ऐहोळ प्रशस्ती, चोल वंश, चोल प्रशासन, म्हणजे चोलांवर बघा हा एक प्रश्न झालं, चोलांवर इथेच बघा हा दुसरा प्रश्न झालं आणि इथे बघा तिसरा प्रश्न आहे, म्हणजे सहा मार्क इथेच आपल्याला चोलांवर विचारलेलं दिसून येतं. ठीक आहे, हे पल्लवांवर प्रश्न आहे. सो अशा प्रकारे मित्रांनो हा जो संपूर्ण घटक आहे हा कव्हर करा तुम्ही आणि हे साठ टॉपिक्स तर विसरायचेच नाही. अशाच प्रकारचं सहा वर्षाचे टॉपिक ANCIENT HISTORYचे मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल, जेणेकरून सव्वीसमध्ये ANCIENT HISTORY जे आहे ते तुम्ही एवढं व्यवस्थित कराल की आउट ऑफ हंड्रेड पर्सेंट तुम्ही मिळवू शकणार. सोबतच एक डिसेंबरपासून आपण बॅच सुरू करीत आहोत, त्याला मित्रांनो जॉईन करून घ्या. ऑफिशियल नंबर्स आपण दिलेले आहे. इतकंच नाही तर याचं पी डी एफ देखील मी तुम्हाला ग्रुपमध्ये शेअर करते, जेणेकरून तुम्ही या गोष्टींवर फोकस करू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.